नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपल्या पुढे येण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश आहे आणि एक आनंदाची बातमी आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे. ही गोष्ट पहिल्यांदा या ठिकाणी लक्षात घ्या. आता ती बातमी काय आहे, महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक या ठिकाणी आलेलं आहे वन विभागाच्या संदर्भामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे एकोणवीस तारखेला त्या सगळ्या संदर्भाने आढावा बैठक आहे आणि त्या आढावा बैठकीनंतर कोणकोणत्या पदांना मान्यता मिळणार आहे आणि कोणकोणत्या पदांच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या संदर्भामध्ये जाहिरात अपेक्षित आहे, ती पदं कोणती असणार आहे, अंदाजित पदं कशा पद्धतीची असणार आहे आणि त्यासाठी आपली रणनीती जर त्या परीक्षेमध्ये आपल्याला चांगले मार्क्स घेऊन जर सिलेक्शन मिळवायचं असेल आणि ती नोकरी मिळवायची असेल तर निश्चितपणे काय असली पाहिजे, या सगळ्या संदर्भानं पुढचे काही पाच सात मिनिटं मी तुमच्याशी संवाद साधणार आहो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे असं तुम्हाला वाटते त्या सर्वांनी हा व्हिडिओ पहा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट करा आणि आपल्या सगळ्या संपर्कातल्या तयारी करणाऱ्या सगळ्या बंधू भगिनींपर्यंत एक चांगला मेसेज बनवून हा व्हिडिओ शेअर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. पहिल्यांदा आपण पाहू की महाराष्ट्र शासनाचं वन विभाग आपल्याला काय सांगते आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे जर विषय पाहिला तर भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आढावा बैठक असं आपल्याला या विषयामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट तुम्हाला क्लिअर झालेली आहे की ही संपूर्ण न्यूज इथून पुढे जे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे ही संपूर्ण न्यूज पूर्णतः भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आहे. आणि नुकतीच काल एक महत्त्वाची घोषणा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील केलेली आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काय घोषणा केलेली आहे आणि ती घोषणा सुद्धा मी तुम्हाला थोड्याच वेळात लाईव्हच्या सेशनमध्ये निश्चितपणे सांगणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता नऊ आणि दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या वन विभागातील जी काही गट ब ची अराजपत्रित पदं आहे आणि गट क आणि सोबतच गट ड ची रिक्त पदांची भरती प्रक्रिया आहे ती राबवण्याच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी या दरम्यान झालेली होती आणि त्यामध्ये त्यांनी काही सूचना दिलेल्या होत्या. आता ह्या सगळ्या सूचनेचं पालन खरं तर या सगळ्या प्रशासकीय यंत्रणेला करावं लागतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग प्रशासकीय यंत्रणा काय करते तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला या ठिकाणी समजते बघा. असे निर्देश देण्यात आलेले आहे की वनरक्षक, लेखापाल, सर्वेक्षक पदाच्या बिंदू नामावलीचा मंजूर करून घेऊन मागणी पत्र कार्यालयात सादर करण्याबाबत कोणतीही प्रगती दिसून येत नाही, ही खेदाची बाब आहे असं त्या ठिकाणी त्या आढावा बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. याबाबत आढावा घेण्यासाठी एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक ठेवली आहे. सदर बैठकीकरता विषय खालीलप्रमाणे आहे. म्हणजे नंबर एक विषय आहे वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं मागणीपत्र कार्यालयास काय करणे, सादर करणे. सेकंड नंबर सर्वेक्षक भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये मागणीपत्र कार्यालयास काय करणे, सादर करणे. त्यानंतर लेखापाल भरतीच्या संदर्भामध्ये सुद्धा काय करायचं आहे की मागणी पत्र आपल्या या ज्या कार्यालयाला आहे ते या ठिकाणी पाठवायचं आहे. कार्यालय कुठलं आहे? प्रधान मुख्य वनसंरक्षण वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांचं कार्यालय आहे आणि याचं जे मुख्यालय आहे ते नागपूर या ठिकाणी आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता ही जी अपडेट आहे महाराष्ट्र सरकारच्या वन विभागाची, ही अपडेट आहे बारा नोव्हेंबरची, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता ही पत्र शासनाचं आहे, आपल्या हाती लागलं आणि ही माहिती तुमच्या सगळ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत, जी मंडळी या सगळ्या परीक्षेच्या संदर्भाने तयारी करताय त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं आद्य कर्तव्य मी समजतो, म्हणून हा व्हिडिओ खरं तर या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आता येणाऱ्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर वनरक्षक, लेखापाल आणि सर्वेक्षक अशा विविध पदांच्या संदर्भामध्ये आणि वन विभागामध्ये इतर जे अजून ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं असतील, ग्रुप बी ची नॉन गॅझेटेडची पदं असतील, या सगळ्या पदांच्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये खरं तर उशीर झालेला आहे असं या ठिकाणी हे पत्र म्हणते आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. मंत्री महोदयांनी सूचना दिल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रातली पूर परिस्थिती असेल, वेगवेगळ्या समस्या असेल, कदाचित त्यामुळे प्रशासनावर ताण असेल, म्हणून प्रशासनाकडून हे काम करण्यास किंवा हे काम होण्यास विलंब लागला असेल असं समजून पुन्हा एकदा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीची एक आढावा बैठक एकोणवीस तारखेला म्हणजे एकोणीस नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी या सगळ्या महाराष्ट्रातल्या वन विभागाच्या विविध पदांच्या संदर्भामध्ये आढावा घेतला जाणार आहे आणि रिक्त पदांची संपूर्ण माहिती तशा पद्धतीची मागणी पत्र या मुख्य कार्यालयाला सादर करणं अत्यंत गरजेचं आहे, अशा पद्धतीची एक ताकीद वजा सूचना देणारा हा पत्राचा मसुदा आहे. ही गोष्ट या ठिकाणी समजून घ्या. आता या सगळ्या संदर्भानं एक कॉलम त्यांनी त्या ठिकाणी करून दिलेला आहे. वनवृत्त कुठलं, पदाचं नाव काय आहे, नियुक्ती प्राधिकरणाचं पदनाम काय आहे, मंजूर पदं किती दिलेली आहे, त्यानंतर भरलेली पदं किती आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मंजूर पदं समजा शंभर असतील, भरलेले सत्तर असतील, म्हणजे इथं तीस असणार आहे. अशा पद्धतीच्या कॉलममध्ये ही संपूर्ण माहिती भरायची आहे आणि त्या सगळ्या पद्धतीनं ही सगळी माहिती आपल्या मुख्य कार्यालयाला त्यांना पाठवायची आहे. अशा पद्धतीचा सूचना त्या ठिकाणी ऋषिकेश रंजन साहेब जे की अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक आहे, ज्यांच्याकडे प्रशासनाची ही सगळी धुरा आहे, त्यांनी त्या ठिकाणी या पत्राच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजेच जशी आपल्या महाराष्ट्रामधली आचारसंहिता कंप्लीट होईल म्हणजे संपेल, त्यानंतर एक मोठ्या प्रमाणामध्ये वन विभागाच्या संदर्भामध्ये एक मोठी भव्य दिव्य अशा पद्धतीची जाहिरात येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी आपल्या सगळ्या तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायी अशा पद्धतीची आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर आपल्याला काय करायची असेल तर जाहिरात येऊ द्या अगर नाही येऊ द्या किंवा जाहिरातीला अजून थोडासा कमी जास्त विलंब झाला तरी हरकत नाही, मात्र जर जाहिरात येते आहे, आपण फॉर्म भरतो आहे, परीक्षेला जातो आहे आणि आपल्याला कुठेतरी त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थी मित्रांना असं वाटते की मी इनसिक्युअर आहे, माझं मराठी व्यवस्थित झालं नाही, इंग्रजीची रिव्हिजन झाली नाही, त्यामध्ये व्होकॅबलरी कंप्लीट नाही आहे, मॅथ रिजनिंगची व्यवस्थित प्रॅक्टिस नाही आहे, जनरल स्टडीमध्ये जो आवाका जास्त आहे वेगवेगळ्या विषयांचा, घटकांचा, उपघटकांचा, त्यामुळे त्या ठिकाणी माझी त्या ठिकाणी रिव्हिजन झालेली नाही. असे अनेक प्रश्न परीक्षेच्या दरम्यान विद्यार्थी मित्रांचे असतात. महाराष्ट्रभरातून माझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेक विद्यार्थी मित्रांचे प्रश्न हे माझ्यापर्यंत येतात. सातत्यानं त्यांच्या प्रश्नाला उत्तरं देणं आणि सोबतच त्यांचं समाधान करणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो. आता ह्या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं आपली रणनीती काय असली पाहिजे की परीक्षा कुठलीही असली, ह्या सरळ सेवेच्या संदर्भानं आपण जर पाहिलं तर मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रहाची फार चांगली तयारी करणं, गणित बुद्धिमत्तेचा रेग्युलर व्यवस्थित सराव करणं, झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका सातत्यानं पाहत राहणं, कोणत्या घटकावर कशा पद्धतीचे प्रश्न आले आणि येणाऱ्या काळातल्या सगळ्या परीक्षेसाठी कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात या सगळ्या संदर्भानं सातत्यानं सराव करणं, विषय, घटक, उपघटक ह्या सगळ्या बाबी समजून घेणं, विशेषतः इंग्रजीच्या बाबतीमध्ये पॅराजंबल सारखे प्रश्न असतील, व्होकॅब्युलरीचे प्रश्न असतील, कॉम्प्रिहेन्शनचे प्रश्न असतील, म्हणजे पॅसेज आणि त्यावरचे जे काही प्रश्न आहे, ठीक आहे, त्याचा सगळा व्यवस्थित सराव करणं, या सगळ्या संदर्भानं सातत्यानं आपल्या अभ्यासामधली गती वाढवत ठेवणं आणि अभ्यासामध्ये सकारात्मक दिशेनं आपण पाऊल टाकणं अत्यंत गरजेचं आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. वारंवार मी तुम्हाला सातत्यानं सांगत आलेलो आहो की महाराष्ट्र संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेमध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या प्रशासकीय स्ट्रक्चरमध्ये साधारण पावणे तीन लाखाच्या आसपास, आता तो आकडा जवळपास तीन लाख क्रॉस झाला असेल, इतकी पदं वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये रिक्त आहेत. आणि दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला एक मोठ्या प्रमाणामध्ये मेगा भरतीचं सत्र पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं दोन हजार तेवीसचं वर्ष ठरलेलं होतं की ज्यामध्ये साधारण एक लाखांपेक्षा जास्त पदांची संख्या त्या ठिकाणी भरल्या गेलेली होती आणि जवळपास एक लाख वीस हजार किंवा एक लाख तीस हजाराच्या आसपास विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागामध्ये जॉईन झालेले आहे. अगदी तशा पद्धतीचं एक दुसरं सत्र दोन हजार सव्वीसच्या पूर्वसंध्येवर त्या ठिकाणी सुरू होते आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की या सगळ्या विषयांची व्यवस्थित बांधणी करायची आहे आणि या सगळ्या विषयाला न्याय द्यायचा आहे. सातत्यानं आपल्या अभ्यासामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सातत्य ठेवायचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. असं या ठिकाणी या प्रशासकीय यंत्रणेनं या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि ज्यामध्ये नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, हे जे सगळे सर्कल आहे, जे वनवृत्त आहे, त्या सगळ्या वनवृत्तामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पदं किती मंजूर आहे आणि भरलेली पदं किती आहे, पेसा किती आहे, नॉन पेसा किती आहे, रिक्त पदांची संख्या किती आहे आणि अंदाजित जाहिरात कज कधीपर्यंत येणार आहे, या सगळ्या संदर्भामध्ये ही मीटिंग आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि ही मीटिंग एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून ज्यावेळेस मीटिंग होईल आणि त्यानंतर मागणीपत्र मुख्य कार्यालयाला जे की नागपूरला आहे वनबलांचं, त्या ठिकाणी ती सगळी प्राप्त होतील आणि त्यानंतर वेगवेगळ्या वनवृत्तांच्या जाहिराती लवकरच प्रसिद्ध होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आजच्या या अपडेटच्या भागामध्ये ही अत्यंत माहिती जी महत्त्वाची होती.
ज्याला म्हणतो मी आपला जिव्हाळ्याचा हा विषय होता, ती माहिती किंवा त्या सगळ्या संदर्भामध्ये असलेलं अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो होतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे की या सगळ्या संदर्भामध्ये आता आपली जी काही अभ्यासाची रणनीती आहे ती फार चांगली ठेवायची आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे सरळ सेवेच्या कुठल्याही परीक्षा असल्या तरी यामध्ये मराठी असणारच आहे, त्यानंतर इंग्रजीचा विषय सुद्धा असणारच आहे, बरोबर आहे. त्यानंतर सामान्य ज्ञानाच्या बाबतीमध्ये सुद्धा हा विषय काय करायचा आहे, निश्चितपणे अभ्यासाचा आहे. काही ठिकाणी गणित विषय असेल, काही ठिकाणी बुद्धिमत्ता असेल, मात्र तुमच्या तयारीच्या दरम्यान तुम्हाला या दोनही विषयावर चांगली पकड निर्माण करायची आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. साधारण शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी असेल, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. काही बाबतीमध्ये इकडे जी काही पदं आहे, जसं की तुम्हाला दिसते या ठिकाणी वनरक्षक, या ठिकाणी वनरक्षकाच्या बाबतीमध्ये वनरक्षकाच्या बाबतीमध्ये तुम्हाला दिसते की शारीरिक चाचणी सुद्धा या ठिकाणी असते, शारीरिक चाचणी सुद्धा असते ज्याला आपण फिजिकल म्हणतो. रनिंगचा पार्ट वगैरे या ठिकाणी असतो मुलींसाठी आणि मुलांसाठी सुद्धा, तो एक वेगळा आहे. मात्र हे जे विषय आहे हे विषय सरळ सेवेच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यात हा जर थोडासा क्लिष्ट विषय जर सोडला तर याची सुद्धा आपण तयारी व्यवस्थित करून घेऊ. मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये फार चांगली प्रॅक्टिस ठेवा, फार चांगली रिव्हिजन करा, ज्यामध्ये आउट ऑफ मार्क मिळवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. दोन हजार सव्वीस हे आपल्या स्वप्नपूर्तीचं वर्ष ठरलं पाहिजे, आपल्या नोकरीचं वर्ष ठरलं पाहिजे आणि आपल्या आपल्या आयुष्यामध्ये एक आनंदाचा क्षण आणणारा वर्ष ठरलं पाहिजे, अशीच मी या ठिकाणी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. त्यामुळे आता येणाऱ्या काळातल्या भरतीसाठी आपण निश्चितपणे तयार राहा. या सगळ्या संदर्भातले अजूनही कुठले काही तुमचे प्रश्न असतील, उपप्रश्न असतील, स्ट्रॅटेजीच्या बाबतीमध्ये असतील, बुक लिस्टच्या बाबतीमध्ये असतील किंवा तुम्हाला जे काही वाटेवर प्रश्न पडतील ते कमेंटच्या माध्यमातून मला विचारण्याचा प्रयत्न करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या तयारी करणाऱ्या सर्व बंधू भगिनींपर्यंत निश्चितपणे पोहोचवा. आणि विशेष म्हणजे या सगळ्या वेगवेगळ्या अपडेटसाठी आपलं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजच्या भागामध्ये मी इथेच थांबतो, लवकरच भेटू. या मीटिंगनंतर आता काय काय होणार आहे, पदांची संख्या कशा पद्धतीची असणार आहे, कोणकोणती पदं असणार आहे, त्याची पात्रता काय असणार आहे आणि एकंदरीत पूर्णतः आपली रणनीती काय असली पाहिजे या सगळ्या विषयामध्ये लवकरच आपण भेटणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आजच्या भागामध्ये मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला सर्वांना पुढच्या सगळ्या परीक्षांसाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.